सातारा जिल्ह्यात जिहे कठापूर पाणी योजनेतील नेर तलाव ते आंधळी तलावापर्यंत चौदा किलोमीटरच्या बोगद्याचे काम पूर्ण. आमदार जयकुमार गोरे यांनी प्रसारमाध्यमांसोबत केली बोगद्याची पाहणी. आमदार गोरे यांनी शरद पवार, त्यावेळचे तत्कालीन मंत्री रामराजे नाईक निंबाळकर यांच्यावर नाव न घेता केली टीका.
मग गेल्या वीस वर्षापासूनचा, बावीस पंचवीस वर्षापासूनचा मान्यता असणारी ही योजना आणि फक्त मंजूर झाली आणि तशीच राहिलेली होती. जेव्हा लोकांनी मला आमदार केलं आणि लोकांच्या माझ्याकडून खूप अपेक्षा होत्या, मी लोकांना स्वप्न दाखवली होती आणि ती स्वप्नाच्या पूर्तीसाठी गेल्या चौदा वर्षापासून झपाटल्यासारखं काम. दोनशे सत्याऐंशी कोटीची असणारी ही योजना आता जवळजवळ दोन अडीच हजार कोटीकडे चाललेली आहे. म्हणजे वाढीव काम आपण करतोय, वाढीव काम आपण त्याच्यामध्ये घेतोय. नेरमधनं दोन वाढीव उपसा सिंचन योजना करताय, आंधळी धरणातनं एक वाढीव उपसा सिंचन योजना योग आता मंजूर होऊन काम चालू आहे आणि नव्याने एक योजनेला पाणी सव्वा टी एम सी पाणी मिळाले, त्याची योजना पुढे जाते. तर ओव्हरऑल जो आनंद आहे माण खटावच्या दुष्काळी भागात की ज्या ठिकाणी पृथ्वीच्या अंतापर्यंत पाणी येणार नाही असे तत्कालीन नेते, तत्कालीन सो कॉल्ड जनतेचे राजे म्हणत होते. दुर्दैवानं सांगायला लागतं की आदरणीय शरद पवार साहेब म्हसवडला सात आठ वर वर्षापूर्वी आले, त्यावेळी सुद्धा त्यांचं म्हणणं असंच होतं की इथं पाणी पॉसिबलच नाही, कारण पाणी उपलब्धच नाही आहे, त्यामुळे पाणी देणार कुठून. पण प्रचंड इच्छाशक्ती असल्यावर आणि त्या दृष्टीने प्रयत्न केल्यावर आणि त्याला राजकीय त्या पद्धतीचं पाठबळ मिळाल्यावर आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांचं असेल किंवा तत्कालीन जे जे सरकार होतं त्या सरकारच्या कालखंडामध्ये जेव्हा मी आमदार झालो त्या सरकारनं आपण प्रयत्न केल्यावर मदत केली, काही ठिकाणी संघर्ष करून मदत आणायला लागली, पण ती मदत होत असताना आपण हे काम पॅरलल चालू राहील याची काळजी घेतली. माणसा दुष्काळी आता हटेल आणि यातून शेतकऱ्यांच्या शेतापर्यंत पाणी पोचेल. आता फक्त पाणी सोडायचा अवकाश आहे आणि मान नदीमध्ये पाणी जाईल, आंधळी धरणात जाईल आणि तिथून लोकांच्या शेतापर्यंत पाणी पोचेल. याचा खूप मोठा आनंद वास्तविक पाहता आहे. जवळजवळ सव्वा तीन टी एम सी पाणी आता इथून पुढे जाणार आहे या बोगद्यातून आणि साधारण साडेचार हजार हेक्टर क्षेत्र ओलिताखाली येणार आहे. नव्यानं जे आपण एक पॉईंट तेरा टी एम सी पाणी घेतले त्यातही साधारण दोन अडीच हजार हेक्टर क्षेत्र पाण्याखाली येईल. म्हणजे सात हजार हेक्टर म्हणजे साधारण तीस पस्तीस हजार एकर क्षेत्र ओलिताखाली येईल आणि ते कायमचा दुष्काळ तिथला मिटेल.
हे क
याचं काम कधीपर्यंत पूर्ण होईल?
काम तर पूर्ण झाले
हे कधी अ, याचं उद्घाटन होणार आहे किंवा हे कधी लोकांमध्ये अ, सुपूर्द होईल
उद्घाटन.
नाही.
याच्याबद्दल?
भारतीय जनता पक्षाचं सरकार आलं आणि त्याचवेळी ही योजना पुढे घेऊन जात असताना आदरणीय लक्ष्मणराव इनामदार जे आदरणीय पंतप्रधान महोदयांचे साथी होते आणि त्यांना गुरुवर्य पण होते आणि हे जिथून ही योजना जाते खटाव तालुक्यातनं, ते खटाव हे त्यांचं मूळ गाव आहे. तेव्हा आम्ही सगळ्यांनी विचार केला, त्या परिवारातल्या सगळ्या लोकांनी विचार केला आणि या योजनेला आदरणीय लक्ष्मणराव इनामदार उपसा सिंचन योजना म्हणून त्याचं नामकरण झालं आणि पंतप्रधान महोदयांची प्रचंड मोठी आत्मीयता ह्या योजनेबद्दल आहे. जेव्हा सरकार आमचं अडीच वर्ष नव्हतं तेव्हा मी पंतप्रधान प्रधान महोदयांच्याकडे तीन वेळा गेलो होतो आणि त्यावेळी त्यांनी ह्या योजनेच्या संदर्भातली माहिती घेतली होती आणि तेव्हा सरकार पैसे देत नाही, सरकारच्या पैसे राज्य शासन त्या पद्धतीने मदत होत नाही म्हटल्या म्हटल्या त्यांनी तातडीनं प्रधानमंत्री सिंचन योजनेमध्ये या योजनेचा समावेश केला आणि तातडीनं आठव्या दिवशी त्याचं टोकन खाली पाठवलं होतं आणि अडीचशे कोटी रुपये या योजनेला त्यांनी दिले. लागले तर अजून पैसे द्यायचं त्यांनी मान्य केले. आता नव्यानं जी योजना पाचशे वाढीव योजनेला पाचशे कोटी रुपये लागतील त्यातही ते नव्यानं पैसे देत आहेत. त्यामुळे मोदीजींचा वास्तविक त्याचवेळी मोदींचं म्हणणं होतं की मला येता येईल का तिकडं, पण त्यावेळेचा विषय होता. आता ठीक आहे, मोदीजींनी आलं पाहिजे आमची भावना आहे. आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांचं प्रचंड मोठं योगदान याच्यामध्ये आहे. त्यामुळं त्या लोकांच्या हातून या पाण्याचं पूजन व्हावं ही माझी मनापासूनची भावना आहे. पण हे पूजन होणं राजकीय हेतून नाही. जेव्हा ती लोकं इथं येतील तेव्हा उर्वरित कामाला लागेल ती सगळी मदत त्या निमित्तानं होत असते. त्यामुळं स्वार्थ पण आहे आणि त्यांनी ज्यांनी योगदान दिले त्याच्याबद्दल कृतज्ञता पण आहे. दोन्ही गोष्टी आहेत आणि त्यातून पुढे जायचा प्रयत्न आहे.
भाऊ, ही योजना बरेच वर्ष रखडली होती, पण अ, तुमच्या काळात ती आता पूर्णत्वास जातीये. एक आनंद वाटतो या सगळ्या गोष्टींचा, काय नेमकं? हां.
म्हणजे माझ्यासारखा आनंदी माणूस असूच शकत नाही. किंबहुना मी आमदार झाल्याचा आनंद होता, त्याच्याहीपेक्षा या बोगद्याचं काम संपलं, टेंभूचं पाणी कालची सातशे कोटीची योजना मंजूर झाली, उरमोडीचं पाणी आता जवळजवळ सत्त्याण्णव गावातनं वाहते. याच्यापेक्षा नशीबवान कोण असू शकतो? हे इतिहास आहे. म्हणजे जेव्हा